Bapu Varta News Network आपण सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सहपत्नी केले मतदान. गोंदिया भंडारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक मोठ्या संख्येत निवडून येणार असल्याचे दिली माहिती. संपूर्ण राज्यासह गोंदिया भंडारा जिल्ह्यात देखील आज नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी गोंदिया शहरातील NMD college येथील मतदान केंद्रावर सहपत्नी मतदान करीत गोंदिया भंडारा जिल्ह्यात येऊन घातलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक मोठ्या संख्येत निवडून येतील असा विश्वास खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केले आहे. तर आज होत असलेल्या निवडणुकाची मतमोजणी ही 21 डिसेंबरला होणार आहे. या संदर्भात कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केले, मात्र निवडणूक आयोगाचे कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त केली आहे. काय म्हणाले खासदार प्रफुल्ल पटेल, जाणून घेऊया. बापू वार्ता न्यूज नेटवर्कसाठी गोंदिया जिल्हा प्रतिनिधी देवेंद्र दमाहे.
गोंदिया नगर परिषद हा माझ्या गृह नगर परिषद असल्यामुळे मतदान करण्यासाठी मी आज दिल्लीच्या संसद चालू असताना मतदान करून आता वापस जाणार आहे. आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सर्व उमेदवार अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये राहतील आणि गोंदिया जिल्हा आणि भंडारा जिल्हा दोन्ही जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरवर राहील अशी मला खात्री आहे. आता न्यायपालिकांनी जे काही सूचना केली, आदेश दिले, त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. आता जे काही त्यांच्या डायरेक्शन असेल त्याच्या पालन सगळ्यांना करावं लागणार आहे. पण एक आहे नक्कीच की स्टेट इलेक्शन कमिशननी एकदा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कुठल्याही अशा गोष्टीवर म्हणजे हस्तक्षेप न घेता ते काम त्यांनी योग्य रीतीनं पार पाडलं पाहिजे. आणि माझ्या मते मुख्यमंत्री पण जे काल बोलले ते योग्यच आहे. काही एखादा वॉर्डमध्ये काही अडचण असेल की काही असेल त्याच्यामुळे अख्खा इलेक्शनची प्रक्रिया काही नगरपालिकामध्ये आणि काही वॉर्डामध्ये जे स्थगित करण्यात आलेली आहे ते चुकीचंच मला वाटते. आणि कुठेही तुम्ही मोठ्या न्यायपालिकेत गेल्यानंतरही एकदा इलेक्शन प्रोसेस चालू झाल्यानंतर कुठेही स्थगिती मिळत नसते.